नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे लाडकी बहिणीच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. नऊ जानेवारीची सर्वात मोठी अपडेट आहे. पाहू शकता बघा, जानेवारीचे पंधराशे रुपये सुरू. तर आता खरंच तुम्हाला पैसे वाटप होत आहेत का ते आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. येत आहेत तर कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर जमा झाले आणि कोणत्या महिलांना कधी मिळतील ते पण आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासोबतच बघा, आजच एकवीसशे रुपये वाटप ठीक आठ वाजता, त्याची पण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. खरंच तुम्हाला पैसे वाटप होत आहेत का, होत आहेत तर मग तुम्हाला अजून का आले नाहीत किंवा तुम्हाला कधी येतील ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे सर्व महिला भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्व महिला भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नऊ जानेवारीची ही दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत. बघा, आत्तापर्यंत तुम्हाला डिसेंबरचा हप्ता त्या ठिकाणी वाटप झाला आहे, म्हणजे सहा हप्ते तुम्हाला वाटप झालेत. सातवा हप्ता जानेवारीचा हप्ता आहे. हा हप्ता तुम्हाला आता वाटप सुरू होणार आहे. कोणत्या दिवशी येईल ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिला भगिनींना माझी विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. महाराष्ट्रात सगळीकडे व्हायरल झाला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला सर्व सगळीकडे हा शेअर करायचा आहे. सर्व महिलांनी हा व्हिडिओ पाहिलाच पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर लगेचच आपण आता ह्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी महत्त्वाची माहिती ती पाहूया. बघा, खरंच जानेवारीचे पैसे पंधराशे रुपये येत आहेत का, एकवीसशे रुपये येत आहेत का? बघा, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या बातम्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बघा, जर तुम्ही पाहिलं असेल तर महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या माहिती पाहायला मिळतात. पंधराशे रुपये जमा झाले, या महिलांना आले, त्या महिलांना आले, इतक्याच महिलांना आले, तितक्याच महिलांना आले, उद्या येतील, परवा येतील, आज येतील, इतक्या वाजता येतील. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्या काही बातम्या आहेत त्या महिलांना जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात पाहायला मिळत आहेत. बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तो खरंच वाटप सुरू झाला आहे का? तर बघा, जानेवारीचा हप्ता अजूनपर्यंत वाटप सुरू झालेला नाही आहे. जानेवारीचे जे पैसे आहेत ज्याची तुम्ही वाट पाहतात तर तो हप्ता वाटप सुरू झाला नाही आहे. मग वाटप सुरू झाला नाही तर मग कधी येईल पैसे, पैसे येणार कधी, तर त्याची पण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तर लगेच आपण संपूर्ण माहिती जी आहे ती पुराव्याच्या सहितच पाहत असतो. मी तुम्हाला पुरावा पण दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुमचा त्यावर विश्वास बसेल. कुठलीही माहिती खोटी नसते, पुराव्याच्या सहित माहिती आपण देत असतो, म्हणजे जेणेकरून तुमचा त्यावर विश्वास बसेल. ठीक आहे, तर आता आपण पुरावा पण पाहूया आणि संपूर्ण माहिती समजून घेऊया.
तर बघा, जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात संपूर्ण माहिती आपण पाहत आहोत. संपूर्ण माहिती नेहमीच आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो. पुरावा पण मी तुम्हाला दाखवलेला आहे, कुठली माहिती खोटी नाही, जेणेकरून तुमचा विश्वास बसावा म्हणून मी तुम्हाला पुरावा पण ह्या ठिकाणी दाखवत असतो. तर बघा, पुराव्याच्या सहित माहिती आपण पाहत आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय. या मुहूर्तावर महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार जानेवारी महिन्याचे पैसे. बघा, कोणत्या मुहूर्तावर तुमच्या अकाउंटमध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा होणार आहेत त्याची माहिती या ठिकाणी पाहायला मिळेल. भरपूर ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत, पैसे जमा झालेत, या जिल्ह्यात मिळालेत, आठ जिल्ह्यात मिळालेत, पंधरा जिल्ह्यात मिळालेत, परंतु पैसे अजून आलेले नाही आहेत. सर्व महिलांनी लक्षात घ्या, जानेवारीचे पैसे अजून आलेले नाही. आता हे पैसे केव्हा येतील तीच तारीख आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तुम्ही पण जानेवारीच्या पैशांची वाट पाहतात का? जर तुम्ही जानेवारीच्या महिन्यांची पैशांची वाट पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी जानेवारी लिहून पाठवायचं. बघा, सर्वांनी जानेवारी लिहून पाठवा, कमेंट बॉक्समध्ये जानेवारी लिहून पाठवायचं सर्वांनी. तुम्ही जानेवारीच्या पैशांची वाट पाहतात का, जेणेकरून सर्वांना माहिती कळेल. तर लगेच सुरुवात करतो. बघा, गेल्या वर्षाच्या शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. आता लाडक्या बहिणींना या योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. म्हणजेच काय, तर जानेवारीच्या हप्त्याची आता ह्या ठिकाणी प्रतीक्षा आहे. तुम्हाला पण प्रतीक्षा आहेत का? तुम्ही पण वाट पाहत आहेत का? तुम्हाला पण पैसे पाहिजेत का? जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी पैसे पाहिजेत लिहून पाठवायचे. ठीक आहे, चला तर लगेच पुढे सुरू करूया. महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधीपर्यंत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली नवीन माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत बोलायचं झालं तर ही गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. बघा, महत्त्वाकांक्षी योजना आहे, लोकप्रिय योजना आहे, सुपरहिट योजना आहे, फेमस, खूप फेमस झालेली योजना आहे. सर्व सर्व महिलांच्या तोंडी आपण त्या ठिकाणी लाडकी बहीण लाडकी बहीणच ऐकतोय, कारण खूप फेमस झालेली योजना आहे. आणि ही जी योजना आहे ती माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुरू केली होती. त्यावेळेस ते विद्यमान त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या काळात ती सुरू करण्यात आली. सध्या ते उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचा कार्यभार पाहत आहेत. या योजनेची सुरुवात मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर करण्यात आली. या अंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. बघा, तुम्हाला दर महिन्याला पंधराशेच मिळतात. ठीक आहे, अजून यामध्ये वाढ झाली नाही. एकवीसशे रुपयांची पण माहिती आपण पाहणार आहोत. जुलै महिन्यापासून या योजनेचे पैसे जमा होत असून आतापर्यंत या योजनेअंतर्गत सहा महिन्यांचे पैसे महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेले आहेत. सहा महिन्यांचे पैसे आतापर्यंत दिलेले आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या सहा महिन्यांचे नऊ नऊ हजार रुपये आलेले आहेत. तुम्हाला पण नऊ हजार आले आहेत का? तुम्हाला जर नऊ हजार आलेत, ज्या ज्या महिलांना आतापर्यंत नऊ नऊ हजार आले आहेत, सर्व टोटल जुलैपासून ते आतापर्यंत ज्या ज्या महिलांना नऊ नऊ हजार रुपये आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये फक्त नऊचा आकडा लिहून पाठवा, म्हणजे जेणेकरून समजून जाणार आहे की तुम्हाला नऊ हजार रुपये आले. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. आता पुढे तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचा हप्ता हा मकर संक्रांतीच्या आधीच महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. बघा, मकर संक्रांतीच्या आधीच, मकर संक्रांतीला या ठिकाणी जर आपण पाहिलं तर त्याआधीच हे पैसे जमा होऊ शकतात. चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा मोठा सण आहे आणि मोठा सण आहे, त्यामुळे पैसे नक्कीच येऊ शकतात. आणि याच सणाचा औचित्य साधून फडणवीस सरकार जे आहे तर ते लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये देणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. बघा, मीडियाचे जे रिपोर्ट आहे त्यामध्ये होतोय. असे झाल्यास लाडक्या बहिणींसाठी ही मकर संक्रांतीची एक मोठी भेट ठरणार आहे. बघा, जर असं झालं तर मकर संक्रांतीची ही मोठी भेट सर्व महिलांसाठी ठरणार आहे, मोठी भेट असेल. पुढे एकवीसशे रुपयांचा लाभ कधीपासून मिळणार? भरपूर दिवसांपासून एकवीसशे रुपये पण मिळणार म्हणून सांगितलं जातं, तर एकवीसशे कधी मिळतील? लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळात महायुतीने मोठी ग्वाही दिली होती. महायुतीचे सरकार पुन्हा एकदा राज्यात आले तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये हप्ता देऊ अशी ग्वाही महायुतीने दिली होती. बघा, एकवीसशे रुपये देऊ असं महायुतीने सांगितलं होतं. त्यामुळे आता एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार हा मोठा प्रश्न विचारण्यात येतोय. सर्व महिलांकडनं हा प्रश्न विचारण्यात येतोय, तुमच्याकडनं पण विचारण्यात येतोय का? तुम्हाला पण एकवीसशे रुपये पाहिजेत का? जर तुम्हाला एकवीसशे रुपये पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे एकवीसशेचा आकडा लिहून पाठवायचा आहे सर्वांनी, म्हणजेच तुम्हाला पण एकवीसशे पाहिजे असं समजणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या नव्या वर्षात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळू शकतो असे संकेत दिलेत. बघा, नवीन वर्षात सादर होईल जो अर्थसंकल्प, तर त्यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात अशा पद्धतीचे संकेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडनं पाहायला मिळत आहेत आणि त्या पद्धतीने जे सकारात्मक निर्णय तो होऊ शकतो. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचा निर्णय होईल आणि यासाठी निधीची तरतूद करून यानंतर या योजनेचा हप्ता वाढवला जाऊ शकतो असे संकेत सरकारकडून मिळत आहे. तर बघा, असे संकेतच या ठिकाणी सरकारकडून मिळत आहेत की अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची जी रक्कम आहे ती वाढवण्याचा निर्णय होईल, तरतूद केली जाईल आणि निधीची तरतूद झाल्यानंतरच योजनेचा हप्ता जो आहे तो वाढवला जाणार आहे. त्यामुळे अर्थसंकल्पीय जे अधिवेशन असेल त्यामध्येच तुम्हाला एकवीसशे रुपये देण्यासंदर्भाचा जो निर्णय आहे तो होऊ शकतो. एकवीसशे रुपये भरपूर महिलांना पाहिजेत, तुम्हाला पण पाहिजेत का? कमेंट बॉक्समध्ये पटापट सर्वांनी लिहून पाठवा. तर लाडकी बहीण योजनेची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे, तुम्हाला भरपूर ठिकाणी पाहायला मिळते. आज जमा होतील, उद्या जमा होतील, परवा जमा होतील, आठ वाजता येतील, सहा वाजता येतील, पाच वाजता येतील. तर हे सगळं काही खोटं आहे, कारण पैसे अजून आलेले नाहीत. ज्यावेळेस पैसे येतील त्यावेळेस तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट पाहायला मिळेल. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.